मायंबा मच्छिंद्रनाथ गडावर गेल्या 2 दिवसांपासून श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ संजीवन समाधी सोहळ्याचा उत्सव रंगला होता. या 2 दिवसात राज्यातील आणि संपूर्ण भारतवर्षातील लाखो नाथ भक्तांनी गडावर येत मच्छिंद्रनाथांचं मनोभावे दर्शन घेतलं.
चला, दर्शन गपचूप घ्यायचंय. दर्शन झालं की ताबडतोब बाहेर चालायचं आहे. भाविकांना महत्वाची सूचना, आपलं दर्शन झालं की ताबडतोब बाहेर चालायचं आहे. आता त्याची आतिषबाजी चालू झालेली आहे. चला, ज्या नाथ भक्तांचे दर्शन झाले त्यांना विनंती आहे की कृपया करून मंदिराच्या बाहेर.
गेल्या वर्षी नाथ भक्तांच्या दर्शनात काही कारणांमुळे व्यत्यय आला होता. या पार्श्वभूमीवर मच्छिंद्रनाथ देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त Aamdar सुरेश धस यांनी ट्रस्टच्या सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन सर्वांच्या सहमतीने यावर्षी दर्शन आणि काही कार्यक्रमांच्या वेळेत बदल केले होते. त्यामुळे यावर्षी सर्व नाथ भक्तांना व्यवस्थित दर्शन घेता आलं. सर्व नाथ भक्तांच्या चेहऱ्यावर यावेळी आनंद दिसून येत होता.
जय श्रीराम. दरवर्षीप्रमाणे फाल्गुन अमावस्येला या वर्षी देखील श्री क्षेत्र इंदोरी येथून कावडीनं मच्छिंद्रनाथांकरता पाणी घेऊन येण्याचा योग यंदा आम्हाला पुन्हा एकदा आलेला आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी आम्ही दर्शनासाठी व मच्छिंद्रनाथ समाधीला पाणी घालण्यासाठी सावरगाव येथे आलेलो आहे.
आम्ही नाशिक दिंडोरी तालुका.
बरं, तुम्हाला आज कसं वाटतंय?
खूप छान.
दर्शन फास्ट झालं असं वाटतंय का?
खूप खूप मस्त वाटतंय.
मागच्या वर्षीपेक्षा
खूप छान नियोजन खूप छान आहे. कोणालाही अडचण नाही, अडथळा नाही, खूप छान नियोजन. 100% येणार लोक.
हा, बोला बडे बाबा की.
मच्छिंद्रनाथ महाराज की.
या संजीवन समाधीचा उत्सव खऱ्या अर्थानं 25 मार्चला सुरू झाला. या दिवशी मच्छिंद्रनाथांचं निशाण पैठणकडे रवाना झालं होतं. 2 दिवसांनी म्हणजे 27 मार्चला पैठण येथे निशाण मिरवणूक संपन्न झाली. 29 मार्चला 11 वाजता कावडींचं मच्छिंद्रनाथ गडावर आगमन झालं. दुपारी 12 वाजता महाआरती संपन्न झाली. यानंतर समाधीला कावडीनं पैठणवरून आणलेल्या पाण्यानं जलाभिषेक करून 4 वाजल्यापासून मच्छिंद्रनाथांच्या समाधीला उटणं, सुगंधी मसाले आणि उटीलेप लावण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. हा कार्यक्रम दुसऱ्या दिवशी पहाटे 5 वाजेपर्यंत सुरू होता. महाराष्ट्रासह परराज्यातून आलेल्या भाविकांनी या ठिकाणी आनंदाच्या वातावरणात दर्शन घेतलं. यावर्षी जवळपास 5 ते 10 लाख भाविकांनी दर्शन घेतलं. या दर्शन रांगेच्या व्यवस्थेसाठी तब्बल 2 ते 2.5 हजार स्वयंसेवक कार्यरत होते. त्यांच्यासोबत शेकडो प्रशासकीय अधिकारीही उपस्थित होते. यावेळी आमदार सुरेश धस यांनी विश्वस्त या नात्याने आलेल्या भाविकांची विचारपूस करत त्यांच्याशी आपुलकीचा संवाद साधला. यावेळी त्यांनी देवस्थान ट्रस्टच्या आयोजन केलेलं कौतुक खऱ्या अर्थानं आपल्या कामाची पोचपावती देणारं होतं असं सांगितलं. हा उत्सव यशस्वी करण्यासाठी सर्वांनी मोठी मेहनत घेतली. police प्रशासनानं या ठिकाणी मोठी मदत केली.
सर्व कृपा ही मच्छिंद्रनाथांची आहे. मच्छिंद्रनाथांची संपूर्ण भारत वर्षातील एकमेव समाधी ही सावरगाव, तालुका आष्टी इथली आहे आणि प्रतिवर्षी गुढीपाडव्याच्या आदल्या रात्री आजपर्यंत आम्ही हा उत्सव साजरा करायचो. या वर्षीपासून 12:30 वाजता समाधी आम्ही उघडी केली आणि या वर्षी मंदिराचे कामही चालू केलेलं आहे. आणि मागच्या वर्षी थोडीशी गैरसोय भाविक भक्तांची, नाथ संप्रदायाच्या लोकांची मागच्या वर्षी गैरसोय झाली होती. जवळजवळ 7 ते 8-8 तास, 9-9 तास लोकांना दर्शनाला थांबावं लागलं होतं आणि थोडासा गोंधळ त्या निमित्ताने झालता आणि 2.5 तास दर्शन रांग शेवटच्या वेळची आम्हाला थांबावी लागली होती. म्हणून हे सगळे निर्णय अडचणीचा झाल्याच्या नंतर समस्त ग्रामस्थ सावरगाव शेंडगेवाडी ग्रामसभेमध्ये माननीय सरपंच चंदनशिव आणि सगळे ग्रामस्थ यांनी एकत्रित येऊन ग्रामसभा घेतली. ग्रामसभेमध्ये याला मान्यता दिली आणि आमचं जे ट्रस्ट आहे, ज्याचा मी विश्वस्त आहे, अध्यक्ष डाव्या बाजूला आहे, सचिव उजव्या बाजूला आहे, तर हे आणि आमचे सर्व विश्वस्त मंडळ आम्ही सर्वांनी बसून निर्णय घेतला की संध्याकाळी 7ची समाधी 12:30 वाजता उघडायची. त्याप्रमाणे यावर्षी उघडली. कावडी संध्याकाळी 5 ते 6च्या दरम्यान यायच्या. या वर्षी कावडी सुद्धा सकाळी 10:30 ते 12 या दरम्यान या ठिकाणी आल्या. आपण पाहताय हा जो उत्सव आहे हा प्रचंड मोठा आहे. नाथ संप्रदाय, नाथ भक्त एवढ्या मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात, आणि तुम्ही आता आला असाल, मीडियाने सुद्धा पाहिलं असेल, महाराष्ट्रातल्या तर गाड्या आहेतच प्रत्येक जिल्ह्यातल्या, परंतु संपूर्ण देशातून GJ DL Punjab कुठली बी गाडी तुम्हाला आज या ठिकाणी दिसेल. उत्तर प्रदेशच्या सुद्धा गाड्या येतात, म्हणून हा उत्सव मोठा होतोय. समस्त भाविक भक्तांचं मी मनापासून यावर्षी आभार मानणार आहे की आम्ही प्रथा आणि परंपरा बदलली, त्याप्रमाणे भाविक या ठिकाणी आलाय, म्हणून हा उत्सव एवढ्या आनंदात होतोय. आपणही पाहिला असेल, इथे ज्या दिवशी माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आलते आणि या रोपवेसाठी मी स्वतः प्रयत्न करत होतो. शेजारचा ट्रस्ट आहे, ते ट्रस्टी आणि शेजारचे Aamdar मोनिकाताई या सुद्धा प्रयत्नशील होत्या आणि त्या निमित्तानं म्हणजे मढीचे ट्रस्टचे अध्यक्ष जे कोण आहेत त्यांचा फार पाठपुरावा होता. फक्त आता प्रार्थना एकच आहे, गडकरी साहेबांनी याच्यामध्ये विशेष लक्ष घातलं आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आम्हाला इथं शब्द दिला होता, त्याप्रमाणे लगेच त्याला 11च होते महाराष्ट्रातले, लगेच फोन करून त्यांनी सांगितलं आणि 12व्याचे सुद्धा या ठिकाणी आलंय. फक्त एक विनंती आहे की हे PPP model करावं लागणार आणि त्याच्यासाठी जे आवश्यक लोक आहेत त्यांचा शोध हा आम्ही आता गुढीपाडव्याच्या नंतर या ठिकाणी करू. लोक येत असतील सुरेशजी, याचा अंदाज तुम्हीच बांधा, कारण हे आम्ही आकडा सांगू शकत नाही. हे फार भयानक आहे. इथे सगळ्यांचे कॅल्क्युलेशन आणि तुमचे सगळ्यांचे कॅल्क्युलेटर मोडून पडतील एवढे लोक या ठिकाणी येतात. आता हे जे दर्शन रांग चालू आहे माझ्या पाठीमागे दर्शन रांग.
प्रतिनिधी धनंजय गायकवाडसह काशीनाथ बोरगे, अहिल्यानगर.